विषय काय झाला माहिती आहे काय? बायकोकडे गेलो, नवीन नवीन लग्न झाले, जाऊन ही माहेरला राहिली. मग मला गमन हो गेलो तिचे भना मागणे. मग गेल्याबरोबर सासूनं काय केलं, माझा जावाई आलाय ग बाई म्हणले आणि जेवण केलं, मेथीची भाजी घातली. मग म्हणलं संध्याकाळी काय ते मटण बिटन आलं म्हणलो. मग संध्याकाळी जेवायला बसलो तर संध्याकाळी हिनं काय केलं, मेथीची भजी केली, मेथीची भजी. बायकोला म्हणलो अगं परत मेथी. मला म्हणली अहो तुमच्या आवडीच्या पुढं तिचं काय चालत नाही. ठीक आहे म्हणलं असू दे. मग सकाळी उठलो, म्हणलं आता रविवार आहे, तिच्या आईला तडाम जेवायचा आणि झोपायचं दुपारचं. परत हिनं मेथीचं पराठे घातले. बायकोला म्हणलं इकडे इकडे, तुझ्या आईचा म्हणलं इकडे. मला म्हणली काय झाले? म्हणलं आता मेथीचे लाडू कर म्हणलो आणि आणून घाल म्हणलो मला मेथीचे लाडू. आणि कुठं तुझं कणी वापायचं दाखीव एका सवन चरतो रेडा नाही का म्हणलो मी. उठलं सुटलं मेथी मेथी मेथी. आता पालक आणि पनीर राहिले ते बी आणून घाल. त्या आईचं हिरवळीचं खत तिच्या हे.